लक्ष द्या, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न काय एकदा वाचून घेऊ आपण. जर राघवने 2500 रुपयाला खरेदी केलेली सायकल 2100 रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? सेम प्रश्न आहे, फक्त आपल्याला मागच्या प्रश्नात काय दिलं होतं, नफा किती, म्हणजे तुमचा ऑप्शन हे प्रत्येक काय असते, नफ्याचे असते, बरोबर आहे. तर लक्ष द्या, समजा उदाहरणार्थ या प्रश्नाचं उत्तर उदाहरण सांगतोय 20% येत असेल, बरोबर, तर याचं काय एकतर तोटा किंवा 20% नफा, 20% तोटा किंवा 20% नफा असे काय असतील ऑप्शन असतील. क्लिअर आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावरून हे समजायचं आहे नफा किंवा तोटा, तर तुम्हाला ऑप्शन मध्ये एकच ऑप्शन 20% नफा किंवा 20% तोटा असं पण देऊ शकते. मी तुम्हाला हे का सांगतो, कारण तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढून सुद्धा तुम्ही जर तो गोल टिक जो आपला पर्यायाचा जो उत्तराचा जो पर्याय आहे, पहिला आहे, दुसरा आहे, तिसरा आहे की चौथा आहे, तर आपल्याला काय दोन्ही ऑप्शन 20-20 दिसले, आपल्याला जो पहिले दिसला आपण त्याला टिक करून येतो आणि एक एक मार्कांना आपला काय होते रिझल्ट आपला राहतो. क्लिअर आहे. तर लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा. राघवने काय केलं आहे, 2500 रुपयाची सायकल काय केली, खरेदी केली, म्हणजे हे काय झाली त्याची कॉस्ट प्राइस झाली, बरोबर का. आणि त्याने विकली कितीला, 2100ला, बरोबर, ही काय झाली विक्री. क्लिअर आहे. आता तुम्हाला एक गोष्ट आता समजली असेल की नफा कसा होतो आणि तोटा कसा होतो. क्लिअर, ते मी तुम्हाला सर्व सांगितलं. समजा माझी खरेदी किंमत जास्त आहे आणि विक्री किंमत काय आहे, कमी आहे, तर मला काय होईल, तोटा होईल. म्हणजे याच्यात नफा जो काही ऑप्शन असेल तो काय होईल, कट होईल, म्हणजे आपल्याला होणार काय आहे, तोटा. क्लिअर आहे. तर लक्ष द्या, 2500 म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत म्हणजे किती, 2100, तर तुमच्याकडे किती उरलं, 400, म्हणजे तुम्हाला 400 रुपये का होईल, तोटा होईल. क्लिअर आहे. आता आपल्याला तोच विचारला आहे तोटा पर्सेंट किती किंवा लॉस पर्सेंट किती, तर तुम्हाला मी नेहमी आतापर्यंत सांगत आलोय आणि नेहमी तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे, आपल्याला नफा होऊ द्या किंवा तोटा होऊ द्या, तो कोणत्या किमतीवर होईल, तर तो होईल नेहमी खरेदी किमतीवर. क्लिअर आहे. तर माझी खरेदी किंमत किती आहे, म्हणजे राघवची खरेदी किंमत किती आहे, 2500 रुपयाची आपल्याला दिली आहे. 2500 रुपयावर मला किती रुपयाचा तोटा झाला, तर 400 रुपयाचा तोटा झाला, तर 100 वर किती किंवा पर्सेंटेज काढायचा आहे, म्हणून त्याला काय करायचं आहे, 100 न गुणायचा आहे. आता काय करा, 0शी 0 काढून घ्या, 25 एक 25, 25 चौक 100, 4 चौक 16, म्हणजे लॉस पर्सेंट किंवा तोटा पर्सेंट किती आला आपला, 16%. म्हणजे जर तुम्ही म्हणजे राघवने जर 2500 रुपये सायकल 2100 रुपयाला विकली तर त्याला किती टक्के तोटा झाला, तर त्याला तोटा झाला 16% आणि